गुन्हे प्रकटीकरण शाखा कराड शहर पोलीस ठाणे यांची दमदार कारवाई. महाराष्ट्रात तसेच इतर राज्यातून चोरीस गेलेले, गहाळ झालेले एकूण 26 मोबाईल 5 लाख रुपये किमतीचे शोध घेऊन तक्रारदार यांना श्री के. एन. पाटील सो वरिष्ठ पोलीस निरीक्षक, कराड शहर पोलीस ठाणे यांच्या हस्ते केले परत. म्हणजे समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा व माननीय अमोल ठाकूर सो उपविभागीय पोलीस अधिकारी, कराड विभाग कराड यांनी श्री के. एन. पाटील सो वरिष्ठ पोलीस निरीक्षक, कराड शहर पोलीस ठाणे यांना कराड शहर हे सातारा जिल्ह्यातील एक मुख्य बाजारपेठ असून पोलीस ठाणे हद्दीत मोबाईल गहाळ होण्याचे वाढते प्रमाण लक्षात घेऊन सदर मोबाईल तक्रारीबाबत गांभीर्याने लक्षात घेऊन जास्तीत जास्त मोबाईल परत करण्याबाबत आदेश दिले होते. त्या अनुषंगाने माननीय श्री के. एन. पाटील वरिष्ठ पोलीस निरीक्षक, कराड शहर पोलीस ठाणे यांनी पोलीस कॉन्स्टेबल संग्राम पाटील, कराड शहर पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखा यांना योग्य ते मार्गदर्शन करून सदरचे गहाळ झालेले मोबाईलचा तात्काळ छडा लावण्याबाबत आदेश दिले होते. त्यानुसार तात्काळ कारवाई करता महाराष्ट्र तसेच इतर विविध राज्यातून गुन्हे प्रकटीकरण शाखेने एकूण 26 मोबाईल परत मिळवून तक्रारदार यांना श्री के. एन. पाटील वरिष्ठ पोलीस निरीक्षक, कराड शहर पोलीस ठाणे यांच्या हस्ते परत केले. कराड शहर ही एक सातारा जिल्ह्यातील एक मुख्य बाजारपेठ आहे. त्यानुसार कराड शहरास एक मोठी ओळख आहे. कराड शहरात आजूबाजूचे गावातून दररोज हजारोंच्या संख्येने लोक नोकरी, रोजगार, शिक्षण व बाजारपेठमध्ये खरेदी करण्यासाठी कराड शहरात येत असतात. त्यावेळी प्रवासात, बाजारपेठेत व इतर ठिकाणी मोबाईल गहाळ होण्याचे प्रमाण अधिक आहे. सायबर पोलीस ठाण्याच्या माध्यमातून तांत्रिक माहिती प्राप्त करून सदरची माहिती पोलीस अंमलदार संग्राम पाटील यांनी तांत्रिक विश्लेषण करत महाराष्ट्र राज्याच्या विविध भागातून तसेच इतर राज्यातून मोबाईल परत मिळवत गहाळ झालेले मोबाईल तक्रारदारांना परत केल्याने नागरिकांमध्ये पोलीस प्रशासनाबाबत प्रशंसनीय भावना व्यक्त करण्यात येत आहे. सदरची कामगिरी समीर शेख, पोलीस अधीक्षक सातारा, माननीय अमोल ठाकूर सो उपविभागीय पोलीस अधिकारी, कराड विभाग कराड, माननीय के. एन. पाटील सो वरिष्ठ पोलीस निरीक्षक, कराड शहर पोलीस ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश कड, पोलीस हवालदार शशिकांत काळे, अमित पवार, अशोक वाडकर, पोलीस नाईक अनिल स्वामी, पोलीस कॉन्स्टेबल संग्राम पाटील, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, अमोल देशमुख, महेश पवार, धीरज कोरडे, मोहसिन मोमीन, समीर पठाण, आनंदा जाधव, हर्षल सुखदेव, सोनाली पिसाळ तसेच सातारा सायबर सेलचे अंमलदार महेश पवार यांनी केली आहे. Santosh Kadam, SK crime news, Karad.
Police स्टेशनच्या अंतर्गत मोबाईल चोरी करणारे बरेचसे लोकांचे मोबाईल आपल्याकडे जप्त करण्यात आलेले आहेत. त्यामध्ये मोबाईल कंपन्यामध्ये ऑप्पो कंपनीचे मोबाईल आहेत, ॲपल कंपनीचे मोबाईल आहेत, सॅमसंगचे आहेत आणि वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल आहेत. साधारणपणे आत्तापर्यंत आपल्या पोलीस स्टेशनकडून एक 103 मोबाईल आपण जप्त केलेले आहेत आणि तेच मोबाईल जप्त करून आपण संबंधित फिर्यादींना आपण ताब्यात दिलेले आहे. नागरिकांनी आपल्याकडे मोबाईल चोरी झाल्यानंतर तात्काळ पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यावी, जेणेकरून आम्हाला त्या मोबाईलचा शोध घेण्यासाठी तात्काळ आपली यंत्रणा राबवता येईल. आमच्या संपूर्ण टीममध्ये आत्तापर्यंत जेवढे मोबाईल जप्त केलेले ते फिर्यादींना आम्ही प्राप्त करून दिलेले आहेत. आणि या टीममध्ये आमच्या DB पथकाचे संग्राम पाटील आणि आमचे सर्व अधिकारी याच्यामध्ये सतर्क आहेत. सर्व नागरिकांना आव्हान आहे की त्यांनी मोबाईल चोरी झाल्यानंतर तात्काळ पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्यावी, जेणेकरून त्यांना कुठल्याही प्रकारची गैरसोय होणार नाही आणि मोबाईल त्यांना प्राप्त करून आम्हाला देता येईल.
जे ताब्यात घेतलेले आरोपी आहेत त्यांचं काही इथल्या मोबाईल शॉपीवाल्यांशी काही कनेक्शन आहे वगैरे अशी काही माहिती मिळाली?
ते पण आम्ही व्हेरीफाय केलेलं आहे. त्याच्यामध्ये ज्यांचं व्हेरीफाय करून त्यांच्यामध्ये मोबाईल चोरीमध्ये ज्या दुकानदारांचा, ज्या मोबाईल शॉपीवाल्यांचा संबंध आला आहे त्यांच्यावरती आम्ही गुन्हे पण दाखल केलेले आहे आणि त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई पण केलेली आहे. बऱ्याच मोबाईल चोरीच्या घटनामध्ये आम्ही आरोपींना पण अटक केलेलं आहे.